रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, शरद पोक्षेंनी एक पोस्ट केली, त्यामध्ये सावरकरांचं चित्र आहे आणि ते विधान सावरकरांचं आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्या पोस्टमध्ये तो पोक्षे म्हणतो की मला ख्रिश्चनांची भीती वाटत नाही, मला मुस्लिमांची भीती वाटत नाही, परंतु मला हिंदूंची भीती वाटते, कारण हिंदू हिंदूंच्या हिंदुत्वाविरोधात उभा राहतो. आता मित्रांनो, या पोक्षेला कोणतं हिंदुत्व अभिप्रेत आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु ज्या लोकांना हे माहीत नाही ते लोक याला बळी पडतात आणि यावर या लोकांचं राजकारण उभा राहतं. यांनी केवळ हिंदुत्वासाठी जर hindu dharma साठी जर राजकारण केलं असतं तर माझ्यासारखा एक सच्चा हिंदू सुद्धा पोक्षेंच्या पाठीमागं उभा राहिला असता, devendra fadanvisच्या पाठीमागं उभा राहिला असता. परंतु खरंच devendra fadanvis हिंदुत्ववादी आहे का? खरंच भारतीय जनता पार्टी हिंदुत्ववादी आहे का? हा विचार मात्र येथील बहुसंख्य हिंदू करत नाहीत आणि यांच्या अपप्रचाराला बळी पडतात. केवळ हिंदू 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 म्हणून हिंदूंचा वापर करायचा आणि हिंदूंना गुलाम करण्याचं काम Bharatiya Janata party R S S या देशामध्ये करत आहे. आणि हे षडयंत्र ज्यांना कळतं त्यांना सोडून बाकीच्यांचा वापर करून या देशामध्ये सत्ता राबवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता असली तरी काय, ती काय पाकिस्तानची नाही काय किंवा बांगलादेशची नाही किंवा परदेशातील एखाद्या राज्याची नाही. भारतीय जनता पार्टी सुद्धा याच मातीतला आहे, आपलाच आहे, आपलाच भाऊबंद आहे. पण मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने त्याचा वापर, त्या हिंदुत्वाचा वापर हिंदूंसाठी करायला हवा, हिंदूंच्या हितासाठी करायला हवा, तर त्याचं स्वागत झालं असतं. परंतु केवळ हिंदूंचा वापर करून घ्यायचा, हिंदू धर्मातील काही लोकांना हाताशी धरायचं, काही लोकांना मोठं करायचं, काही लोकांना श्रीमंत करायचं आणि बाकी सर्वसामान्य हिंदूवर सांस्कृतिक धार्मिक गुलामी राबवायची आणि त्याद्वारे एक गुलामीची फळी हिंदू धर्मामध्ये निर्माण करायची आणि आपलं वर्चस्व टिकवून ठेवायचं. याचं जर सर्वात उत्तम उदाहरण असेल तर तो एक उत्तर प्रदेशमधील एक बाबा आहे. त्या भागवतकाराचं नाव मला सध्या आठवेना, परंतु त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. या भागवतकाराचं असं म्हणणं आहे की उच्चवर्णीयांचे पाय धुवून पिले तर तुमच्या पितरांना मोक्ष मिळेल, तुम्हाला मोक्ष मिळेल. म्हणजे येथील जो क्षत्रिय हिंदू आहे, वैश्य हिंदू आहे, शूद्र हिंदू आहे, त्या या तीनही वर्णाच्या हिंदूंनी उच्चवर्णीय हिंदूंचे पाय धुवून प्यावे हे भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व आहे. उच्चवर्णीयांची गुलामी करणं ही भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाची व्याख्या आहे. म्हणजे अधिकार देताना सर्वांना समान अधिकार द्यायचे नाही, समता या लोकांना मान्य नाही. वारकरी साधू संतांनी समता सांगितलेली आहे आणि यांनी याच्या विरोधामध्ये समरसता आणलेली आहे. हा जो संघर्ष आहे हा समता विरुद्ध समरसता हा संघर्ष आहे.
समता म्हणजे वारकरी साधू संत सांगतात, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सर्वा घटी राम देहा देही एक. माऊली ज्ञानोबारायांचा हा अभंग, अभंगाचं हे चरण मित्रांनो इतकं क्रांतिकारी चरण आहे. सर्व माणसा माणसातला भेद मिटवणारं हे चरण आहे मित्रांनो. माणसा माणसामधला नाही तर माणसामधला आणि प्राण्यामधला सुद्धा भेद मिटवणारं हे चरण आहे. जेवढे काही सजीव आहेत, मग तो माणूस असेल, पशु असेल, पक्षी असेल, वनस्पती असेल, या सर्व सजीवामध्ये समता आहे, एकत्व आहे. आपण सर्व एक आहोत. सर्वांमध्ये नांदणारा तो राम एक आहे. सर्वांना सम रीतीने या भगवान परमात्मा पांडुरंगाने सर्वांचं समान अस्तित्व दिलेलं आहे. परंतु या लोकांना समता मान्य नाही. या लोकांनी नवीन शब्द काढला, समरसता. समरसता म्हणजे या लोकांना भेद मान्य आहे आणि वारकरी संप्रदायाला भेद मान्य नाही. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ही वारकरी संप्रदायाची भूमिका आहे. आणि ज्या वेळेस आम्ही ही भूमिका मांडतो वारकरी संप्रदायाची, वारकरी साधू संतांची, त्यावेळेस या लोकांना ही भूमिका धर्मविरोधी वाटते आणि या लोकांच्या भूमिकेला बळी पडून आमचेच हिंदू, आमचेच बांधव आम्हाला धर्मविरोधी ठरवतात. ज्या पद्धतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना त्या काळामध्ये धर्मविरोधी ठरवण्यात आलं होतं आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना धर्मविरोधी ठरवून तुकाराम महाराजांची गाथा बुडवली होती. हा इतिहास आहे. हा इतिहास मात्र नाही हे उच्चवर्णीय नाकारू शकतात. आमचे जे हिंदू बांधव आहेत, जे या उच्चवर्णीयांच्या या अपप्रचाराला बळी पडलेले आहेत, ते सुद्धा हे नाकारू शकत नाहीत, कारण ही एक ऐतिहासिक घटना आहे. आता आमचे काही हिंदू असं म्हणतील की आम्ही हिंदू, येथील सर्वसामान्य हिंदू शूद्र कसा, तर स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो. स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना शूद्र ठरवलं होतं. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज कुणबी होते. तुका कुणबियाचा नेनो शास्त्रमत एक पंढरीनाथ विसंबेना. स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज स्वतःला कुणबी म्हणतात. तुकाराम महाराजांचे वंशज स्वतःला मराठा समजतात. म्हणजे येथील मराठा, येथील कुणबी यांचे पूर्वज असणारे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज स्वतःला शूद्र समजतात. म्हणजे येथील वर्णव्यवस्थेने येथील मराठ्यांना सुद्धा शूद्र ठरवलं होतं आणि या क्षत्रिय वैश्य शूद्र मराठ्यांची अशी चालढकल झालेली आहे. काही लोक मराठ्यांना क्षत्रिय समजतात, काही लोक मराठ्यांना शूद्र समजतात. म्हणजे ज्या वेळेस मराठा समाज त्यांचं हक्काचं आरक्षण मागतो, हक्क मागतो, अधिकार मागतो, त्यावेळेस मराठ्यांना म्हटलं जातं तुम्ही क्षत्रिय आहात. आणि ज्या वेळेस मराठा समाज येथील धर्मसत्ता ताब्यात घ्यायची ठरवतो त्यावेळेस मराठ्यांना शूद्र ठरवलं जातं. अशी ही दुहेरी नीती या देशामध्ये अनेक वर्षांपासून सुरू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू आहे. आणि या या मुद्द्याला धरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या देशामध्ये नाकारला होता. मित्रांनो, या सर्व एक जात उच्चवर्णीयांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्याचा अधिकार नाही. आणि ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला त्यांचेच वारस आज हिंदूंना, मराठ्यांना हिंदुत्व शिकवत आहेत. आज भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला, devendra fadanvis भाऊचा पराभव झाला आणि देवेंद्र फडणवीसच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि या लोकांचं हिंदुत्व जागं झालं आणि पोस्ट येऊ लागल्या, अरे तुम्ही हिंदूंच्या विरोधामध्ये उभा आहात. मुस्लिम एकत्रित झाला मित्रांनो, मुस्लिम एक झाला, ख्रिश्चन एक झाले आणि हिंदूंनो तुम्ही विभाजित झालात. अशा पद्धतीच्या पोस्ट आता येऊ लागलेल्या आहेत. अशा पद्धतीचं आता सोशल मीडियावर वातावरण तयार करता येईल आणि येथील मराठ्यांना हिंदुत्व शिकवण्यासाठी यांची व्हॉट्सॲप टीम, यांची I T team आता सक्रिय होईल. मित्रांनो, हे लोक एवढं सक्रिय होतील की मराठ्यांना असं वाटेल की काही काळासाठी काही ज्या लोकांना अजून हे माहिती नाही त्या लोकांवर हॅमरिंग करून करून असं वाटेल काही मराठ्यांना, आम्ही खरंच हिंदू आहोत का, आम्ही खरंच हिंदू धर्माच्या विरोधात आहोत का? अहो, पण ज्या वेळेस मराठा समाज आरक्षण मागत होता, त्यांचं पन्नास टक्केच्या आत पन्नास टक्केच्या आत हक्काचं आरक्षण मागत होता, ते सांख्यिकदृष्ट्या कसं बरोबर आहे हे अनेकदा मराठ्यांनी मांडलेलं आहे. तरीसुद्धा मराठा आरक्षणाला येथील एकाही मुस्लिमाने विरोध केला का? मग मराठा आरक्षणाला विरोध करणारे हिंदू ते कोणत्या प्रकारचे हिंदू होते? त्या हिंदूमध्ये आणि मराठ्यामध्ये काय फरक आहे? त्या हिंदूंचा देव वेगळा आहे का? मराठ्यांचा देव वेगळा आहे का? त्यांचा राम वेगळा आहे का? मराठ्यांचा राम वेगळा आहे का? आणि ज्यावेळेस मराठा समाज स्वतःच्या हक्क आणि अधिकारासाठी लढतो त्यावेळेस मराठा समाजाला हिंदू विरोधी ठरवलं जातं. ही या देशाची परंपरा आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी येथील राजसत्ता ताब्यात घेतली होती, येथील धर्मसत्ता ताब्यात घेतली होती. हा जो धर्मदंड आहे हा धर्मदंड छत्रपती शिवाजी महाराजांनी या उच्चवर्णीयांच्या हातात न देता स्वतःच्या हातामध्ये धरला होता. म्हणून मित्रांनो, या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला.
त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा त्यांचं वेदोक्त प्रकरण आत्ताच आहे, म्हणजे जे कोणालाही नाकारता येणार नाही इतका स्पष्ट इतिहास छत्रपती शाहू महाराजांचा आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी त्याच वेळेस सांगितलं होतं येथील मराठ्यांना, परंतु येथील मराठ्यांनी छत्रपती शाहू महाराजांचं ऐकलं नाही. छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलं होतं, तुम्ही जेवढं या उच्चवर्णीयांचे धर्मग्रंथ पुराण वाचताल त्या त्या वेळेस तुम्हाला या उच्चवर्णीयांच्या श्रेष्ठत्वाच्या कथा ऐकू येतील, त्यांचेच पाय धुवून पिण्याच्या कथा ऐकू येतील आणि तुम्हाला गुलाम बनवलं जाईल. जर तुम्हाला हिंदूंना मराठ्यांना गुलाम बनून नसल राहायचं, यांची पुराणातील खोट्या कथा नाकारा आणि त्याला पर्याय म्हणून स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज नीट ऐका, जे या लोकांच्या उच्चवर्णीयांच्या खोट्या हिंदुत्वाला बळी पडतात ते लोक नीट ऐका. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी मराठा क्षात्र धर्माची स्थापना केली होती. आता जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा मानतात, अशातील किती मराठे मराठा क्षात्र धर्माचं पालन करतात? आता मित्रांनो, यांचा मुख्य टार्गेट आहे येथील मुस्लिम समाज. अहो, अडचणीच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस, आता आधुनिक काळामध्ये ज्या ज्या वेळेस मराठा समाज अडचणीत आला त्या त्या वेळेस येथील मुस्लिमांनी मराठ्यांना साथ दिलेली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीमध्ये, भूमिकामध्ये कसलीही निस्वार्थपणे मुस्लिमांनी मराठा समाजाला साथ दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. आणि त्या मराठा आणि मुस्लिमामध्ये आता फूट पाडण्याचं षडयंत्र येणाऱ्या काळामध्ये हे लोक करू शकतात. मित्रांनो, या लोकांचा आका जो आहे, या लोकांचा नवीन परमात्मा जो आहे, नवीन देवदूत जो आहे तो नरेंद्र मोदी अजून शंभर वर्ष जरी प्रधानमंत्री राहिला तरी येथील हिंदू आणि मुस्लिमांच्या लोकसंख्येमध्ये काही फरक पडणार नाही. परंतु मुस्लिमांची भीती दाखवून हिंदूंना घाबरवण्याचा प्रयत्न या देशामध्ये यशस्वीपणे केला जात आहे. म्हणजे पंधरा टक्के मुस्लिम आणि ऐंशी पंच्याऐंशी टक्के हिंदू समाज, ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक पंधरा टक्के समाजाला भीतात. त्यांची पंधरा टक्के लोकांची भीती पंच्याऐंशी टक्के लोकांना यशस्वीपणे घातली जाते. हा एक जगातील एक आगळा वेगळा असा प्रयोग आहे मित्रांनो. मित्रांनो, चार दोन नासके कांदे, कांदा जसा नासका असतो, नासका होतो, तसे चार दोन नासके कांदे सर्व समाजात असतात. हिंदूमध्ये आहेत, मुस्लिमामध्ये आहेत, सर्व जाती धर्मामध्ये आहेत.
नुसत्या धर्मामध्येच नाही तर प्रत्येक जातीमध्ये असे चार दोन नासके कांदे असतात आणि असे नासके कांदे म्हणजे संपूर्ण समाज नसतो. मुस्लिमामध्ये जरी असले चार दोन नासके कांदे असले, हिंदूमध्ये जरी असले चार दोन नासके कांदे असले, म्हणजे त्याची भूमिका, त्या नासक्या कांद्याची भूमिका म्हणजे सर्व समाजाची भूमिका नसते. येथील सर्वसामान्य जनतेला शांतता पाहिजे, येथील सर्वसामान्य जनतेला हाताला काम पाहिजे, पोटाला भाकर पाहिजे. परंतु या लोकांना मित्रांनो पोटाला भाकर मिळण्याचं हिंदुत्व मान्य नाही. या लोकांना केवळ उच्चवर्णीयांचे पाय धुवून पिणारं हिंदुत्व पाहिजे. तुम्ही फक्त रांगेला लागा दर्शनाला मंदिरामध्ये आणि रांगेला लागून भरघोस दक्षिणा करा, दान दक्षिणा करा आणि त्याच्या जीवावर आम्ही आमच्या पिढ्यान पिढ्या बसून खाऊ आणि त्या मंदिरामधून जे होणारं उत्पन्न आहे त्यामधून मात्र तुम्हाला काहीही भेटणार नाही. त्या प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं त्यामुळे येथील करोडो हिंदूंना अभिमान आहे, आनंद आहे. परंतु त्या प्रभू रामचंद्राच्या राम मंदिराच्या ट्रस्टीमध्ये येथील हिंदूंना स्थान का नाही? राम मंदिरासाठी लढणारे, बलिदान देणारे येथील सर्व हिंदू होते. उमा भारती होत्या त्याच्या नेतृत्व करणारे, लालकृष्ण अडवाणी होते, हिंदू होते. परंतु मित्रांनो या लोकांच्या समाजाला त्या ट्रस्टीमध्ये स्थान नाही. फक्त तुम्ही धर्मासाठी लढा मरा आणि ज्यावेळेस खायची वेळ येईल त्यावेळेस तुमचं तिथं काम नाही. हे या लोकांचं, हे पोक्षांचं हिंदुत्व आहे. मित्रांनो येथील हिंदू ही येथेच राहणार आहे, येथील मुस्लिम ही येथेच राहणार आहे. जर हे वास्तव असेल, हे वास्तव ना नरेंद्र मोदी बदलू शकणार आहेत, ना ओवेसी बदलू शकणार आहेत, ना कोणता नेता बदलू शकणार आहे, ना फडणवीस बदलू शकणार आहे, ना हे आय टीवाले बदलू शकणार आहेत, ना हे व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवाले बदलू शकणार आहेत. मग आपण एकत्रितपणे राहायला काय हरकत आहे? आपण शांतपणे विचाराने राहायला काय हरकत आहे? आणि सर्वात विशेष म्हणजे मित्रांनो, या लोकांचे मुस्लिमांसोबत आतून चांगले संबंध आहेत. आता तुम्हाला नाव घेतलं असतं परंतु यांच्या नाकाला राग येईल मित्रांनो. परंतु तुम्ही आता जाणते आहात, आता सोशल मीडियाचं युग आहे, कोणी आता कोणती गोष्ट कोणापासून लपून राहत नाही, कोण कोणासोबत डान्स करतं सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे यांना मुस्लिम चालतात, परंतु येथील सर्वसामान्य गरीब हिंदूंनी गरीब मुसलमानासोबत चांगलं राहिलेलं या लोकांना चालत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात येथील गरीब हिंदूंनी गरीब मुसलमानांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये यांच्या अशा प्रकारच्या पोस्ट वाढणार आहेत, त्याला दोन्ही समाजाने बळी न पडता एकोप्याने त्याला येणाऱ्या काळामध्ये जोरदार उत्तर देऊन या फडणवीसचा गड आपल्याला कोसळावा लागेल, कारण हे लोक कधीच सुधारणार नाहीत. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.